काल आपल्या मैदानावरती सामने चालू असताना ते आले होते, सोबत आमचे एक माजी विद्यार्थी होते. त्यांना आपल्या शाळेतील म्हणजे आमचे 5 सप्टेंबरच्या निमित्तानं त्याचा औचित्य साधून सत्कार करायचा होता. आता हा कार्यक्रम आपण आज घेणारच होतो. तुम्ही आमचा सत्कार दरवर्षी करत असता, ग्रामपंचायती आमचा करत असते दरवर्षी, गावातल्या विविध पतसंस्थाही वेगवेगळ्या दिवशी त्यांच्या ह्याच्याप्रमाणे बोलवतात आणि हे करत असतात. पण एका बँकेकडून आपल्याला पहिल्यांदाच आम्हा शिक्षकांना सत्कारित केलं जात आहे. म्हणजे शिक्षक हा समाजाला घडवणारा एक घटक आहे आणि त्याचा यथोचित मान राखला गेला पाहिजे, यासाठी बाकीच्या संस्था प्रयत्नशील असतात. समोर बसलेले जे दुर्गारे सर आहेत ते उत्तम सूत्रसंचालक आहेत. म्हणजे आता वाळुंजकर जे काम करते, संपूर्ण कार्यक्रम एका सूत्रात बांधणं आणि तो व्यवस्थित अथपासून इतिपर्यंत पूर्ण करणं हे काम त्या व्यक्तीचं असतं, तर ते सुंदरपणे करतात. दुसरं असं की ते यूट्यूबर आहेत, हा शब्द लगेच कळत असेल, म्हणजे काय? करेक्ट. ते यूट्यूबचे चॅनल चालवतात स्वतःच. आता त्यांचा हा जो चॅनल आहे तो मनोरंजनाचा नाहीये विद्यार्थी मित्रांनो, तो जो चॅनल आहे तो चॅनल सामाजिक बांधिलकी जपत लोकांचं प्रबोधन करण्याचा आहे. तर त्यांच्या यूट्यूबवरती आपण जो आता दुसरा टप्पा राबवतोय, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, या उपक्रमांतर्गत शाळेतील विविध मुलांना आणि विविध शाळांना बँकिंग साक्षरता या विषयासंदर्भात ती जागृती निर्माण करत असतात. काल ते या ठिकाणी आले होते, त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की आम्हाला बँकेतले अशी एखादी व्यक्ती पाहिजे की जे आम्हाला काहीतरी थोडंफार सांगू शकेल. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्या या कार्यक्रमात ते थोडा वेळ आपला घेणार आहेत, कारण आपण 5ला सुटणार आहोत, त्यामुळे हा सगळा कार्यक्रम 5च्या आत आपल्याला संपवायचा आहे. त्यामुळं आता दुर्गुडे सर या ठिकाणी आले, त्याबद्दल मेमाने सरांना अशी मी विनंती करतो की विद्यार्थ्यांनीच बनवलेली गुलाब पुष्प आहेत, वेगवेगळ्या प्रकारची पुष्प आहेत. आम्ही दरवर्षी आमच्याकडे जे येणारे पाहुणे असतात त्यांना कार्यानुभव अंतर्गत विविध प्रकारच्या वस्तू शिकवलेल्या असतात, त्यात विविध छान अशा त्या वस्तू बनवलेल्या आहेत, त्यात फुलं आहेत, तीच फुलं देऊन आणि श्रीफल देऊन मेमाने सर त्यांचा सत्कार करतील, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. ये ना, ये पुढे अजून मध्ये घ्या सर, पुढून घ्या सर, म्हणजे तुम्हाला लक्षात. पुढे सर